कल्याणच्या पटेल मार्टमध्ये मराठी बोलण्यावरून वाद. मराठी बोलायची सक्ती आहे का? महिला कर्मचाऱ्याची सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास घाणेकर यांच्यासोबत आरेरावी. 15 ऑक्टोबरपर्यंत मराठी न आल्यास दुकानातून खरेदी करण्याचे श्रीनिवास घाणेकर यांनी केले आवाहन. कल्याणमध्ये पटेल मार्ट या दुकानात मराठी बोलण्यावरून वाद झाला. सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास घाणेकर या ठिकाणी खरेदी करण्यासाठी गेले होते. या दरम्यान दुकानातील एक महिला कर्मचारी सोबत त्यांचा मराठी बोलण्यावरून वाद झाला. घाणेकर यांनी सांगितले, तू मराठी का नाही बोलत? यावर महिला कर्मचारी संतापनाने जोरात टेबलवर हात आपटले. मराठी बोलण्याची सक्ती आहे का? मी मराठी नाही बोलणार. कर्मचारी महिला असल्याने घाणेकर यांनी पटेल मार्टच्या मॅनेजरला ही घटना सांगितली. याच दरम्यान मनसेचे कार्यकर्ते दुकानात पोहोचले. मॅनेजर मनीषा धस यांनी दिलगिरी व्यक्त केली. घाणेकर यांनी पटेल मार्टला इशारा दिला आहे की 15 ऑक्टोबरपर्यंत पटेल मार्टमधील सर्व कर्मचाऱ्यांनी मराठी बोलता आलं पाहिजे. असे नाही झाले तर मी दुकानाबाहेर उभं राहून येथून खरेदी करू नका असे लोकांना आवाहन करणार आहे. मार्टमधील सर्व कर्मचारी मराठीत बोलणार, मॅनेजर मनीषा धस यांनी त्यांना आश्वासन दिले आहे. त्यानंतरच श्रीनिवास घाणेकर तेथून गेले. Bureau report, Dombivli Fast, Kalyan Paschim.
मी सकाळी पोस्टामध्ये जाऊन नंतर मग पटेल आरमार्टला आलो. मला काही खरेदी करायची होती. मला खरेदी करताना त्या मुलीला मी विचारलं, कोण जी मुलगी होती ती, की हे अमुक एक गोष्ट कुठे आहे? तर तिने हिंदीत उत्तर दिलं. तिला विचारलं की मराठीत तुला बोलता येत नाही का? किती वर्ष झाले तुला येऊन महाराष्ट्रामध्ये येऊन? तर म्हणे 4 वर्ष झाली. आणि ती माझ्याशी हात आपटून अतिशय ॲरोगंटली बोलायला लागली की मराठी आलं नाही तर काय फरक पडतो? म्हटलं मी लेडीजशी वाद घालत नाही, मी ज्यांच्याशी बोलायचं त्यांच्याशी बोलतो. म्हणून मी आत्ता सकाळी आलो होतो 9:30ला, आता 11:15 वाजता परत आलो मी. मॅनेजर ज्या होत्या त्या 10:30ला येतात, मी त्यांना पाऊण तास उशीर आलो म्हणून मी 11:15 वाजता आलो आणि त्यांच्याशी बोलणं झालं. त्या मराठी आहेत धस मॅडम, त्या मराठी चांगलं बोलतात आणि अतिशय पोलाईट आहेत. त्यांच्याशी माझा वाद काही नाही आहे. परंतु 15, आज सप्टेंबर आहे, 15 ऑक्टोबरपर्यंत मी ह्याला मुदत दिलेली आहे स्टोअरला की काउंटरवरती किंवा पब्लिकशी संपर्क असलेल्या कोणत्याही व्यक्तीनी मराठी येत नाही बोलून मला चालणार नाही. मराठी आलंच पाहिजे. मराठी कामापुरतं का होईना पण मराठी आलंच पाहिजे. 15 सप्टेंबरला, आज 15 सप्टेंबर आहे, एक महिन्याची मुदत स्टोअरला दिलेली आहे मी आणि लेखी पत्र देणार आहे तसं. 15 ऑक्टोबरला मी दरवाजात उभं राहीन त्यांच्या आणि जर कधी यांच्या इथे मराठी बोलणारा स्टाफ नसेल तर मी दरवाजात उभं राहीन आणि प्रत्येक गिऱ्हाईकाला सांगेन की यांना मराठी येत नाही, त्यामुळे यांच्याकडनं खरेदी करू नका. आणि एवढंच नक्की आहे की श्रीनिवास घाणेकरांचं एवढं नक्की नाव आहे की 50% धंदा त्यांचा कमी करेन मी.
आजचा विचार पटेलच्या आरमार्टच्या मॅनेजमेंटने करायचा आहे.
मोनिका.
मोनिकाजी, काय घडलं होतं इकडे?
ॲक्च्युली मी इथे नव्हती स्टोअरमध्ये, पण माझ्या स्टाफने मला सांगितलं की कस्टमर आले होते आणि ते मराठीमध्ये बोलत नव्हतो आम्ही, म्हणून मराठीमध्ये बोलता आलं नाही, त्यामुळे जरासं झालं बोलणं. तर मग मी आता त्यांना स्टाफला सांगून दिलेलं आहे की जे कस्टमर येतील त्यांच्याशी तुम्हाला बेसिक मराठी तरी आलंच पाहिजेत बोलता, बस. आणि मग जसं पण माझ्याकडे स्टाफ येतोच आहे तसं मी त्यांना आता म्हणजे सांगतेच आहे की मराठी तुम्हाला आलंच पाहिजेत म्हणून.
ते वाद घाल.
हा, वाद वगैरे घालायला नाही पाहिजेत आणि ते पण मी बोलून देते स्टाफला माझ्या.